हाय हॅलो नमस्कार, तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर काय म्हणते थंडी तुमच्याकडे? आमच्याकडे प्रचंड अशी थंडी पडलेली आहे आणि नाशिक म्हटलं तुम्हाला तर माहिती मी नाशिकची आहे. सो नाशिक म्हटलं तर थंडीचा भंडार आहे इथे, हो की नाही? तर ह्या वर्षी जरा जास्तच थंडी जाणवते. तर चला, थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असणार आहे की मी तुमच्यासोबत आहे ना काहीतरी प्रोटीनयुक्त पावडर अशी शेअर करणार आहे. तर ज्या कोणी कोणी महिला आहेत ना तिसी पार केलेल्या, तर त्यांच्यासाठी ना ही म्हणजे जी काही पावडर आहे ना ती अतिशय उपयुक्त अशी पावडर आहे. सांधेदुखी म्हणा, गुडघेदुखी म्हणा, कंबरदुखी वगैरे या सर्वांवरती रामबाण उपाय म्हणून ती पावडर असणार आहे. आणि तिशीच पार केलेल्या महिलाच काय तर छोट्यांपासून तो मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी ती पावडर आहे. आणि त्यामध्ये जे काही इंग्रेडियंट्स मी वापरलेले आहेत ना तर छोट्या मुलांना त्याच्यामुळे तर ते भयंकर आवडणार आहे. सो ब्राउनिटा वगैरेला सुद्धा तुमची मुलं टाटा बाय बाय करतील अशी इतकी छानशी ती पावडर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. सो व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. मी ती नेहमीच बनवत असते, पण म्हटलं चला माझ्या सबस्क्रायबरसोबत सुद्धा ती शेअर करूया आणि त्याचा फायदा तुम्हाला झाला तर चांगलीच गोष्ट आहे, हो की नाही? पण नुसतं व्हिडिओ नाही बघायचा आहे, ती पावडर नक्की म्हणजे नक्की ट्राय करून बघायची. ओके, तर चला बडबड बंद करते आणि आता आपण लागूया पावडर तयार करायला, प्रोटीनयुक्त पावडर तयार करण्यासाठी लागूया. तर चला आता इथे मी एक कढई घेतलेली आहे. कढई गरम होऊ द्यायची आपल्याला आणि त्यामध्ये आपल्याला घ्यायचे आहे थोडेसे बदाम घेतलेले मी इथे 20-25 एक बदाम असतील तेवढे घेतलेले. आणि खरंच तुम्ही ही पावडर आहे ना नक्की ट्राय करून बघा. घरातलेच इंग्रेडियंट्स, जास्त काही महागातले इंग्रेडियंट्स पण लागत नाही, जास्त महागाचे पदार्थ लागत नाही, बाजारात इझिली अवेलेबल असणारे पदार्थ आहे शिवाय, आणि जास्त काही अवघड पण नाही ही पावडर. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठे स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला कशी बनवतात ती पावडर चांगल्या पद्धतीने समजेल. तर आता बदाम खाण्याचे फायदे तर सगळ्यांनाच माहिती आहे. थंडीमध्ये काजू बदाम ह्या गोष्टी जर शरीरामध्ये गेल्या ना तर त्या आपल्या शरीरात जाऊन उष्णतेचं काम करत असतात. तर आणि मेन म्हणजे आपली बुद्धी वगैरे पण तल्लख होत असते. लहान मुलांना तर रोज एक बदाम खायला दिलंच पाहिजे आणि थंडीच्या दिवसांमध्ये तर आवर्जून दिलं पाहिजे. त्याच्यानंतर मी इथे घेतले आहे काजू घेतलेले आणि मी ना काजू बदामाची जी काही क्वांटिटी ना ती थोडीशीच घेतलेली आहे, कारण खरं सांगायचं म्हटलं तर किराणा ऑलमोस्ट संपत आलेला आहे आणि मग आता किराणामध्ये मी भरेल तेव्हा मग करेलच जास्त क्वांटिटीमध्ये ती पावडर, पण सध्या आता माझी संपली होती ना, तर मग किराणा भरायच्या आधी म्हटलं करून घेऊया. तर चला आता इथे पण मी काजू आणि बदाम आहे ना भाजून घेतलेले, आपल्याला जास्त प्रमाणात भाजायचे नाही आहे, ते एकदम असे काळे वगैरे पण करून घ्यायचे नाही आहे. तर आता इथे काजू आणि बदाम भाजून झालेले आहे आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ हा प्लीज तुम्ही स्किप करायचा नाही आहे, हाच मेन पदार्थ आहे आपल्या प्रोटीनचा पावडरचा, तो म्हणजे जवस. तर याला आमच्याकडे आळशी पण म्हणतात, जवस पण म्हणतात. तुमच्याकडे काय बरं म्हणतात ते मला नक्की कमेंट्स करून सांगा बरं का. तर आता तुम्हाला माहितीच असणार आहे जवसमध्ये व्हिटॅमिन असतं, मिनरल्स असतात, ओमेगा 3 फॅट ॲसिड असतं, अँटीऑक्सिडंट आणि भरपूर प्रमाणात फायबर असतात.
तर ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे ना आपली जी काही सांधेदुखी आहे, कंबरदुखी आहे, पाठदुखी आहे, पण गुडघेदुखीवर सुद्धा आळशी आहे ना म्हणजे खूप प्रमाणामध्ये आपल्याला ह्या म्हणजे आराम मिळत असतो अळशीमुळे. तर अळशीचं नियमित जर सेवन केलं ना आपण रोजचं, तर अळशीचे भरपूर प्रमाणात आपल्याला फायदे होत असतात. आणि अळशीमुळे सर्वात मोठा फायदा जर होत असेल ना तो म्हणजे आपल्या हाडांचं आरोग्य ना उत्तम राहतं. जे काही आपले हाडं वगैरे हिवाळ्यामध्ये दुखतात ना, जॉईंट दुखतात ना, ते सुद्धा अळशीमुळे दुखत नसतात. आणि ज्यांना ब्युटीचं खूप आवड आहे ना तर त्यांनी अळशीचं खरंच नित्यनियमाने सेवन करत चला. आपली जी अळशी आहे ना त्याचं जेल बनवून आहे ना केसांवरती अप्लाय केलं ना तर आपले केस जे आहे ते सिल्की शायनी होण्यास मदत होत असते. परत आपली जी त्वचा आहे ना तीसुद्धा अगदी ग्लोईंग होण्यास मदत होत असते. तर ते जेल जेव्हा मी बनवेल ना ते नक्की तुमच्यासोबत मी शेअर करेल. तर आता हा जो काही पदार्थ आहे तो तर सगळ्यांना माहितीच आहे, तो म्हणजे मखाने. याआधी मी मखाण्यांचे फायदे तुमच्यासोबत खूप वेळा शेअर केलेले आहे. मखाण्याची खीरसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे. आणि राहू द्यावा आपल्या जे काही आहारामध्ये ना मखाण्याचं जे काही सेवन आहे ना ते नीतिनियमाने करत गेलो ना तर खरंच मखाण्यापासून सुद्धा आपल्याला इतके सारे फायदे आहेत ना की बस. मखाण्यामध्ये ना कॅल्शियमची मात्रा आहे ना ती सर्वात जास्त असते, पोषक तत्व भरपूर प्रमाणात असते. परत डायबिटीजच्या रुग्णासाठी तर मखाना इतका फायदेशीर मानला जातो ना की बस. परत मखाने खाल्ल्याने ना शारीरिक कमजोरी दूर होते आणि शरीरामध्ये ना आपल्या ऊर्जा येत असते. परत कोलेस्ट्रॉलचे जे काही लेवल आहे ना ते मेंटेन राहण्यात मखाना खाण्याचा खूप मोठा फायदा आहे. परत व्हिटॅमिन बी योग्य प्रमाणात असते, म्हणजे व्हिटॅमिन बी जे काही मखाना आहे त्यामध्ये असतं, त्यामुळे जो आपला रक्तदाब आहे ना तो योग्य प्रमाणात ठेवण्याचं काम मखाना करत असतं. इतके सारे आपल्याला मखाण्याचे फायदे असतात. आणि इथे ऑलरेडी तुम्हाला मखाना थोडासा ड्राय रोस्ट केलेला दिसत असेलच, मला माहिती आहे. त्याचं कारण असं की मी जेव्हा मखाना भरते ना किराण्यामध्ये तेव्हा मी तो थोडासा ड्राय रोस्ट करून ठेवते. त्याने काय होतं की त्याला कीड वगैरे लागत नाही, बुरशी लागत नाही, त्यामुळे मग मखाना मी अशा पद्धतीने ड्राय रोस्ट करून ठेवते. आणि त्यानंतर आता काय करायचं, आपल्याला सगळे जे इंग्रेडियंट्स आहे ना ते भाजून झालेले तुम्हाला तर दिसले. अगदी कमी प्रमाणात मी इंग्रेडियंट्स वापरलेले आहे, पण अगदी प्रोटीनयुक्त असे मी इंग्रेडियंट्स वापरले आहे. तर आता इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये तर दिसतच असणार आहे, काजू, बदाम, जवस जे काही आहे ते आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि या सगळ्या गोष्टी ना थंड झाल्यानंतरच मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आता मी ते काजू, बदाम आणि जवस जे आहे म्हणजेच अळशी, तर ती मिक्सरच्या भांड्याला छान एकदम पावडर त्याची करून घेणार आहे. तर तुम्ही आता इथे बघू शकता त्याची अगदी फाईन पावडर आपल्याला करून घ्यायची आहे, कारण की ही जी काही पावडर आहे ना ती आपण आहे ना कशातून घेणार आहे माहिती आहे, दुधातून घेणार आहे. तर दुधामध्ये त्याचे असे खडे खडे लागता कामा नये आपल्याला, त्यामुळे याची शक्य होईल तेवढी बारीक आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आता एका प्लेटमध्ये मी ही पावडर केलेली जी आहे ती काढून घेते, कारण की प्रत्येक गोष्ट आहे ना जी काही आपण वापरली ना ती सगळी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक करून घ्यायची आहे. आता इथे व्हिडिओ लगेच स्किप करू नका, कारण की मी जे जे इंग्रेडियंट्स वापरले त्याचे मी फायदेसुद्धा तुम्हाला सांगते, त्यामुळे व्हिडिओ स्किप नका करू. तुम्ही आता असं म्हणाल सगळेच मिक्सरमधून काढून घ्यायचं, तर चला पुढे बघूया काय होतं. तर आता इथे बघा मी इथे फुटाणेसुद्धा घेतलेले आहे. तर फुटाणे खाण्याचे फायदे म्हणजे तुम्हाला सांगते, तुम्ही जर रोज सकाळी एक मूठ फुटाणा जरी तुम्ही खाल्ला ना तर तुमचा जो काही दिवस आहे ना तो इतका एनर्जेटिक जाईल ना की त्याला काही म्हणजे सीमाच नाही. अगदी एनर्जेटिक वाटतं आपल्याला. अगदी म्हणजे सकाळच्या जे काही चहा वगैरे पितो त्याऐवजी तुम्ही एक मूठ आहे ना भाजलेले फुटाणे खा, खरंच त्यांनी इतकी एनर्जी वाटते ना आपल्याला की बस. ती एनर्जी आपल्याला कुठून मिळते? तर फुटाण्यामध्ये जे काही प्रथिनं, लोह, कॅल्शियम, जीवनसत्व, फायबर म्हणजे याचे प्रमाण आहे ना जास्त प्रमाणात असते. आणि तुम्ही जर रोज सकाळी मूठभर फुटाणे जरी खाल्ले ना तरी दिवसभर तुम्ही इतके एनर्जेटिक फील कराल ना, अजिबात तुम्हाला थकवा जाणवणार नाही. तर याचेसुद्धा म्हणजे मूठभर फुटाण्याचे सुद्धा इतके सारे फायदे आहेत. तर चला आता तुम्ही तर बघितलंच की मिक्सरमधून मी सगळे काही इंग्रेडियंट्स ते ना काढून घेतले, पदार्थ जे काही तुमच्यासोबत म्हणजे शेअर केले व्हिडिओमध्ये. सो ते सगळे मखाणे, काजू, बदाम, परत फुटाणे याची सगळी छान अशी पावडर तयार करून घेतलेली. आणि याचं मी काही तुम्हाला प्रमाण सांगितलेलं नाही, इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार प्रमाण कमी जास्त वगैरे करू शकता. तर आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की लहान मुलंसुद्धा आवडीने खातील ही पावडर. तर त्याचं कारण हे आहे की मी ते कोको पावडर यूज करते आहे, याला छानसा असा चॉकलेट फ्लेवर येणार आहे. तर लहान मुलंसुद्धा म्हणजे तुमची जी काही ब्राऊनविटा हॉर्लिक्स वापरतात ना तुम्ही, तर त्यालासुद्धा लहान मुलं टाटा बाय बाय नक्कीच करतील. तर इथे मी कोको पावडर त्या कारणामुळेच वापरते, कारण की मला ही पावडर फक्त एकटीसाठी नाहीच तर मला वेदांसाठी सुद्धा ती द्यायची आहे. तर आता मी भरपूर वर्ष झाले वेदांसाठी ना ब्राऊनविटा बंदच केलेला आहे. जेव्हापासून मी ही पावडर तयार केली ना तेव्हापासून मला याचे फायदे म्हणजे जाणवले ना, तेव्हापासून मी ब्राऊनविटा बाहेरचा आणायचा बंदच केलेला आहे. त्यामुळे ना मग मी काय करते की ही पावडर तयार करून घेते आणि त्यामध्ये ना कोको पावडर मिक्स करते, त्यामुळे याला मस्त असा चॉकलेटी फ्लेवर येतो. तर आता इथे तुम्ही बघितलं मी सगळे इंग्रेडियंट्स आहे ना ते सगळे छानपैकी मिक्स करून घेतलेले आहे आणि ते एकत्र असे छान करून घ्यायचे आपल्याला, कारण की जी फुटाण्याची पावडर आहे ना ती अगदी चिकन होते ना, म्हणजे जेव्हा आपण मिक्सरमधून काढतो तर ती एकत्र व्यवस्थित होत नाही. त्यामुळे आता चमच्याच्या साहाय्याने मी ती सगळी काही पावडर एकत्र करून घेत आहे. तर तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे सगळ्या पदार्थांचे प्रमाण आहे ना कमी जास्त करू शकता. फक्त इथं तुम्ही ना जी काही आपली जवस असते ना त्याचं प्रमाण थोडंसं जास्तच ठेवायचं आहे. काजू बदाम भले थोडे कमी ठेवा, पण जवस आणि मखाण्याचं प्रमाण हे थोडंफार जास्त प्रमाणातच घ्यायचं आहे, तेव्हाच तुम्हाला ह्या पावडरचे बेनिफिट्स मिळणार आहे. तर चला आता याला थोडासा गोडपणा आणण्यासाठी मी इथे काय करते आहे, गुळाची पावडर घेतलेली आहे. तर आता इथे मी ना म्हणजे आपली गुळाची ढेपली असते ना तीसुद्धा घेऊ शकले असते, पण मला त्याला ना चिकटपणा असतो, बरोबर की नाही, गुळाची ढेपलीला. आणि जो गुळाची पावडर आहे ना तर तो छान असा ड्राय असतो, जी काही गुळाची पावडर आहे ती थोडीशी ड्राय असते. तर मग ती ड्राय पावडर जर आपण ह्या पावडरमध्ये मिक्स केली ना तर त्याला असा ओलावा वगैरे येत नाही. आणि मग ही पावडर आपल्याला दुधातून घ्यायची असते, तर मग दुधामध्ये लवकर मेल्ट होण्यासुद्धा मदत होत असते.
तर तुम्ही काय करू शकता माहिती आहे का, गूळ जो आपला ओला गूळ असतो ना, म्हणजे गुळाची ढेपली, तर ती किसून जर तुम्ही या पावडरमध्ये मिक्स केली ना तर तुम्ही याचे छानसे लाडूसुद्धा बांधू शकता. पण मला इथे लाडू नाही बांधायचे, मला कशी वेदांतला दुधामधून द्यायचं आहे ना, त्यामुळे मग मी ही पावडर फॉर्ममध्येच करून घेणार आहे. आणि रात्री झोपताना वगैरे सुद्धा तुम्ही ही म्हणजे दुधामधून घेतली ना तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला जे थंडीच्या दिवसांमध्ये सकाळी उठल्या उठल्या आपली जी काही कंबरदुखी होती, सांधेदुखी होतात, भरपूरशा अशा हाडांचे आपल्याला प्रॉब्लेम होतात ना, तर ही जे पावडर सेवन करून बघा तुम्ही, तुम्हाला खरंच अजिबात ह्या गोष्टी जाणवणार नाही. ज्यांचं सीझर वगैरे झालेलं आहे ना तर त्यांनी तर खरंच ही पावडर नक्की यूज करून बघा. खूप अशी बेनिफिट म्हणजे खूप बेनिफिट देणारी ही पावडर आहे, अतिशय जीवनसत्वयुक्त आणि प्रथिने, कॅल्शियम, फायबर हे सगळं असलेली ही पावडर आहे. तर बघा अशा पद्धतीने माझी ही पावडर तयार झालेली आहे. आणि आता ही मी थोडीशी आहे ना थंड करून करणार आहे, गरम तर नाही तशी, पण थोड्या वेळ अशी ठेवणार आहे, जेणेकरून मी ती पॅक बंद डब्यामध्ये ठेवली ना तर तिला ओलावा नको यायला. आणि तुम्ही ही पावडर आहे ना महिना 2 महिनेसुद्धा पॅक कंटेनरमध्ये जर ठेवली तर तरीही चालू शकते, 1-2 महिनेसुद्धा चालेल आणि फ्रीजमध्ये ठेवली तरीही चालेल. आणि बघा सकाळी चहाऐवजी तर तुम्ही दुधामधून ही पावडर घेऊ शकता आणि रात्री लहान मुलांना दुधामधून देऊ शकता, सकाळीसुद्धा दुधामधून देऊ शकता. तर मी म्हटल्याप्रमाणे लहान मोठ्यांपासून ही पावडर कोणीही खाऊ शकतं. झाले आहे मी जी काही प्रोटीन पावडर तयार केली ती थंड आणि ती एका पॅक कंटेनरमध्ये सुद्धा भरून ठेवलेली आहे. तर आता ही मला मस्त अशी महिनाभर जाणार आहे, कारण की दुधामधून हाडली मी ती 2 चम्मच घेणार आहे, वेदांतला 1.5 चम्मच वगैरे देणार आहे, आवडली तर वेदांतला जास्त पण देईल. आणि त्याचे ना काही असे साईड इफेक्ट वगैरे पण नाही आहे, की खूप प्रमाणात खाल्ली तर काही प्रॉब्लेम होईल वगैरे असं काहीच नाही आहे. अगदी प्रोटीनयुक्त पावडर आहे, जीवनसत्व भरलेली अशी ती पावडर आहे. तर मला ती जाणार महिना एक महिनाभर तरी जाणार आहे. तर कशी वाटली तुम्हाला जी काही मी तुमच्यासोबत प्रोटीनयुक्त पावडर शेअर केली, त्याची रेसिपी शेअर केली, ती मी नेहमीच बनवत असते, पण म्हटलं चला तुमच्यासोबत पण मी ती शेअर करते आणि त्याचा फायदा जर झाला तर मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आजची रेसिपी कशी वाटली ती सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणखीन तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काय काय बघायला आवडेल, माझं डेली रुटीनमध्ये काय काय बघायला आवडेल ते सुद्धा प्लीज कमेंट्स करून सांगा. म्हणजे मग मला कसं हुरूप येतो किंवा मला समजतं की तुम्हाला आणखीन माझ्याबद्दल काय जाणून घ्यायला आवडेल किंवा माझ्या लाईफमध्ये अजून काय चाललं ते तुम्हाला बघायला आवडेल. तर चला, खूप बडबड केली आता आणि मी पावडर करून थकलेली पण आहे. हो, खूप मोठं काम केलं हो की नाही. तर चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.